अध्याय दुसरा. ओम नमो श्री गुरुदेव दत्त. जेव्हा धर्माची हानी होते, जेव्हा भक्तांची हाक आकाशात घुमते, तेव्हा भगवंत स्वतः सद्गुरू रूपाने पृथ्वीवर अवतरतात. असा पवित्र अवतार म्हणजे श्री दत्तात्रेय प्रभू. या अध्यायात अनसूया माता आणि अत्री ऋषी यांची दिव्य कथा सांगितली आहे. अत्री ऋषी महान तपस्वी होते, तर अनसूया माता पतिव्रता, करुणा आणि भक्तीचा साक्षात मूर्तिमंत अवतार होती. तिच्या पवित्र आचरणाची कीर्ती तीनही लोकांत पसरली होती. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी अनसूया मातेच्या पतिव्रताची परीक्षा घ्यायची ठरवले. ते तिघेही भिक्षुकाच्या वेशात आश्रमात आले आणि भिक्षा मागितली, पण अट घातली, भिक्षा देताना तू निर्वस्त्र असले पाहिजेस. क्षणभरही विचलित न होता अनसूया मातेनं डोळे मिटले, पती अत्री ऋषींचे स्मरण केले आणि आपल्या पतिव्रताच्या तेजाने त्या तिघांना लहान बालकांमध्ये रूपांतरित केले. त्यानंतर तिन्ही बालकांना मायेने भिक्षा दिली. त्या क्षणी त्रिदेव प्रसन्न झाले. त्यांनी आपले खरे स्वरूप प्रकट केले आणि म्हणाले, हे माता, तुझी भक्ती, तुझे पतिव्रता आणि तुझी श्रद्धा अमोघ आहे. तू काहीही वर माग. अनसूया मातेने अत्यंत नम्रतेने एकच वर मागितला, तुम्ही तिघेही माझ्या पोटी जन्म घ्यावा. तिच्या या भक्तिपूर्ण इच्छेमुळे ब्रह्मा झाले चंद्रदेव, महेश झाले दुर्वास ऋषी आणि विष्णू झाले श्री दत्तात्रेय प्रभू. ज्या दत्तप्रभूंच्या चरणी आजही लाखो भक्त आपली दुःखे अर्पण करतात, ज्यांच्या कृपेने जीवनाला दिशा मिळते, तेच श्री दत्तात्रेय प्रभू अनसूया मातेच्या पोटी जन्माला आले. या अध्यायातून आपल्याला शिकवण मिळते, खरी भक्ती निस्वार्थ असते. पतिव्रता आणि श्रद्धेची शक्ती देवांनाही वश करते. सद्गुरू हेच साक्षात नारायण असतात. अध्यायाच्या शेवटी भक्त हृदयातून प्रार्थना करतो, हे श्री दत्तगुरुदेव, आमच्या मनात अढळ श्रद्धा निर्माण करा, आमच्या जीवनातील अज्ञान दूर करा आणि आम्हाला सद्गुरू चरणांशी कायम बांधून ठेवा. ओम श्री गुरुदेव दत्त. अध्याय समाप्त.